नमस्कार, मी प्रदीप राऊत, रंगकर्मी रंगभूमीचा मॅनेजर. स्वर्गवासी त्र्यंबक पाटील बुद्धे स्मृती प्रतिष्ठान निर्मित रंगकर्मी रंगभूमी वडसा. आमचे निर्माता आहेत नीतू पाटील बुद्धे, सहनिर्माता आहेत सौ निलेश्वरीजी बुद्धे, दिग्दर्शक आहेत सिनेतारिका कीर्तिताई आवडे, मिस सोनाली निस्ताने, सिने अर्जुन राज, सिने अनुप बहाळ. आमचे कलावंत आहेत cine star Umesh Jadhav, cine star Anup Bahal, cine star Arjun Raj, master Sadanandji Pilare, doctor Pravinji Sahare commentary king आहेत हे, सोरबार अनिल ढोरे, मास्टर यशवंत बावणे, ज्युनियर दादा कोनके. स्त्री कलावंत आहेत सिनेतारिका कीर्तिताई आवडे, मिस सोनाली निस्ताने, मिस अंजली गादे, मिस संज्ञा प्रधान. आमची संगीत साथ आहे स्वप्नील गेडाम, आशिष गुरनोले, लखन लोखंडे. आमचे ध्वनी व प्रकाश आहेत नाकाडे साऊंड सर्व्हिस महागाव. रंग व वेशभूषा आहेत नकाते आर्ट सोनी. आम्हाकडे उपलब्ध नाट्यप्रयोग नवऱ्याच्या घरात बायको जोरात, लेखक आहेत रमेश बोरकर. बायको नंबर वन, लेखक आहेत आनंद भीमटे. एक डाव सासूचा, लेखक देवेंद्रजी लुटे. आमचा संपर्क आहे लहरी कॉम्प्लेक्स, लाखांदूर रोड, वडसा. बुकिंग सुरू झालेली आहे, तरी तरी संपर्क साधावा. नमस्कार.
या झुडझुड वाऱ्या संग, या गार गारव्या संग, या झुडझुड वाऱ्या संग, या.